हॅलो फ्रेंड्स, हा माझा आजचा व्हिडिओ आहे. चाय घेतल्याशिवाय आपली चाय कामाची सुरुवात काही होत नाही. चाय घेतला होता मी, त्यानंतर झाडून घेतलं, घर पण झाडलं, समोरची रूम झाडून घेऊन अंगण पण झाडलं. समोरचं पाणी मारायचं होतं, पाणी मारून घेतलं. तोपर्यंत इकडे माझी मुलगी पण उठली होती. तिचा मूड बघा उठल्यानंतर कसा राहतो. आज रडत नव्हती उठली, छान मूडमध्ये उठली होती. ती पण उठली होती, आळस देऊन राहिली होती. कधी कधी खूप छान असतो तिचा मूड, नाहीतर रडतच उठते नुसती. माझ्या ती पण उठली होती आणि तिला थोड्या वेळ घेतले आणि गादी पण व्यवस्थित करायची होती. आपण झोपून उठतो तर तसंच राहतं. ते पण घडी करून घ्यायचं होतं. चादर पण मी घडी करून घेतले. मुलगा पण उठला होता, व्यवस्थित ठेवून दिले. मुलगी पण उठून तिच्या पप्पाकडे गेली होती समोर हॉलमध्ये. आपली सकाळची सुरुवात कामापासूनच होते. रोजच काही ना काही आपल्याला बेडशीट वगैरे सर्व झटकून मी आवरून घेतले. मुलगी पण उठून खेळत होती समोर आणि मी झाडू मारायला घेतला होता. समोरचं माझं झाडून झालं होतं अंगण आणि समोरची रूम झाडून झाली होती. मी बेडरूम झाडून घ्यायला घेतले होते. रूम छोटी असल्यामुळे बेड टाकल्यामुळे जागाच नाही, थोडी थोडी जागा असते, त्यामुळे काही आपल्याला व्यवस्थित झाडता येत नाही. झाडून घेत होते. जास्त कचरा नसतो, पण झाडून घेतलं म्हणजे आपलं मन पण फ्रेश असतं आणि आपण रोजच झाडून घेतोच. आपली सुरुवातच सकाळची झाडू झाडून अंगणामध्ये पाणी टाकलं म्हणजे आपल्याला फ्रेश वाटतं. आपल्या अंगणामध्ये पाणी पडलं की आपण रांगोळी टाकून घेतल्यानंतर आपल्या कामाची सुरुवात होते.
झाडू पण मारून घेतला मी, दोन्ही पण बेडरूम झाडून घेतल्या होत्या. मुलीचा पाळणा आहे मधामध्ये, खूप छोटी असल्यामुळे कसं झाडताच येत नाही आपल्याला, ॲडजस्ट करावं लागतं काही गोष्टी. स्वयंपाक पण करायचा होता, मिस्टरांचा डब्बा पण करायचा होता. मुलाला सुट्टी होती त्यामुळे मुलगा घरीच होता, तो काही शाळेत आज शाळा नव्हती त्याची, त्यामुळे तो घरीच होता. मुलगी पण उठली होती, समोर खेळत होती. मी झाडून घेतले आणि त्यानंतर घरामध्ये आपण झाडू पोछा होत नाही तोपर्यंत आपल्या मनाला पण फ्रेश वाटत नाही. त्यामुळे आपण आधी उठल्यानंतर आधी अंगणामध्ये पाणी टाकणे, झाडू मारणे हेच आपलं सर्वात पहिले काम असतं. त्यामुळे झाडून घेऊन खूप छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला उचलून उचलून झाडावं लागतं, कारण खूप पसारा. मुलगी पण इकडे तिकडे काही पण टाकून ठेवत असते, ती पण थोडं थोडं उचलून आपल्याला झाडावं लागतं. झाडून झालं होतं. समोर तुळशीपाशी रांगोळी टाकून घ्यायची होती मला, ते रांगोळी टाकून घेत होते. काही नाही, साधे सिंपलच मी रांगोळी टाकत असते, मला काही रांगोळी तेवढी येत नाही, त्यामुळे रांगोळीचा साशाच होता ते थोडंफार टाकून घेतलं. आणि आपल्या अंगणामध्ये रांगोळी, दिवाळीचा सण आहे त्यामुळे एकतरी रांगोळी आपल्या अंगणामध्ये किंवा तुळशीच्या समोर रोज असायलाच हवी आणि मी ते टाकतेच. सिंपल अशी रांगोळी मी टाकून घेतली होती अंगणामध्ये. ते तुळशीपाचं ते पण फुटलेलं होतं, का माहीत नाही कशाचं का लागलं असेल ते. एक पुन्हा त्या तुळशीच्या स्टाईलचा फुटला होता, त्यावर मी रांगोळी टाकत होते. आता खालीच टाकून घ्याय घेतली मी रांगोळी.
असं माझं सकाळचं रुटीन असतं. रांगोळी टाकून झाले झाली होती. त्यानंतर रात्रीचे भांडे पण घासून घेतले होते. स्वयंपाक करायचा होता मला लवकर. कसं मिस्टर कामाला जातात तर आपल्याला स्वयंपाक आधी करून द्यावा लागतो, तो आपल्याला टाईमशीर द्यावंच लागतं. भांडे पण घासून झाले होते माझे. भांडे पण रात्री मी घासत नसते, कारण मुलगी मला घासू देत नाही आणि जेवणाला पण खूप उशीर होतो. मिस्टर खूप उशिरा येतात कामावरून, त्यामुळे मी रात्री पण भांडे घासत नाही आणि ते मी सकाळीच घासून घेते. ते पण भांडे पण मी घासून घेतले होते. खूप सारे भांडे असते. ते पण स्वयंपाक पण मांडून घेतला होता. कुकर साईडला ठेवून दिलं होतं. भाजी पोळ्या करून घेतलं. स्वयंपाक काही तुम्हाला दाखवण्यात आला नाही आज, कारण लाईट नव्हती. झाल्यानंतरच लाईट आली, अंधार असते त्यामुळे काही दिसत नव्हतं, त्यामुळे मी शूट काही घेतला नव्हता. पोळ्या करताना थोडंफार शूट केलं होतं, त्यामुळे मी स्वयंपाक पण झाला होता. मिस्टरांना जेवण दिले होते. आज मी बेसन वड्याचीच भाजी बनवली होती, कारण भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे आज का कशाची भाजी बनवावं म्हटलं, मग बेसन वड्याचीच भाजी बनवून घेतली होती. मिस्टरांना ताट करून दिलं होतं. चकली चकलीसाठी मला तांदूळ धुवायचे होते, तर मी तांदूळ काढून निवडून घेतले. कंट्रोलचेच तांदूळ होते, राशनचेच, ते धु निवडून घेतले. खूप सोंडे झाले होते त्यामध्ये, खूप निवडून घेतले. आता ते धुवून टाकते. इकडे पण वाळू टाकले. खूप पिवळे सोंडे लागले होते. असा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला?